KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
शरण बसवराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम. मुरुम उमरगा तालुक्यातील मुरुम येथील जिल्हा परिषद धाराशिव विरोधी पक्षनेते व उमरगा जनता बँक चेअरमन शरण बसवराज पाटील यांचा सहा सप्टेंबर रोजी होणारा वाढदिवस माधवराव पाटील महाविद्यालय व माधवराव पाटील कॉलेज ऑफ फार्मसी यांच्या विद्यमाने विविध सामाजिक उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात येत आहे. दिनांक तीन सप्टेंबर रोजी दहा ते एक कॅरम स्पर्धा व दोन ते चार बॅडमिंटन स्पर्धा, चार सप्टेंबर रोजी दहा ते एक रांगोळी स्पर्धा व दोन ते चार बुद्धिबळ स्पर्धा, पाच सप्टेंबर रोजी दहा ते एक सर्व रोग निदान शिबिर माधवराव पाटील महाविद्यालय मुरुम व दोन ते चार व्याख्यान अनिकेत इनामदार, कोरोनानंतर भारतीय जीवनशैली. सहा सप्टेंबर रोजी सकाळी नऊ ते दहा रुग्णांना फळे वाटप व स्त्री जन्माचे स्वागत, नवजात बालिका माता सत्कार ग्रामीण रुग्णालय मुरुम व सकाळी दहा ते चार रक्तदान शिबिर माधवराव पाटील महाविद्यालय मुरुम व सकाळी अकरा ते बारा आरोग्य जनजागृती कार्यक्रम घेण्यात येत आहेत. वाढदिवसानिमित्त आज महाविद्यालयात कॅरम स्पर्धा व बॅडमिंटन स्पर्धा घेण्यात आल्या. या कार्यक्रमाचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक सपाटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून श्री माधवराव पाटील महाविद्यालयाचे प्रभारी doctor Ravindra Alange, doctor Sujit Matkari, doctor Kiran Rajput, doctor Avinash Mule, doctor Ravindra Gaikwad, प्राध्यापक गोपाळ कुलकर्णी, प्राध्यापक अशोक बावगे, प्राध्यापक दयानंद बिराजदार, उपप्राचार्य योगेश पाटील, प्राध्यापक राजनंदिनी लिमे, प्राध्यापक सदफ अलमास मुजावर, प्राध्यापक संदीप ढंगे, प्राध्यापक विवेकानंद चौधरी, प्राध्यापक अनिल मोरे, मल्लिकार्जुन स्वामी, अशोक कलशेट्टी व महाविद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनीची प्रमुख उपस्थिती होती.
कोण आहे पुढे?
आकांक्षा. फर्स्ट मॅच जिंकले त्यांनी, सेकंड मॅच चालू. सांगायचं नाही म्हणा बी. सर बसा.
नाही नाही, मी चाललो तिकडे काम आहे. अरे, दोन वाजता बॉल बॅडमिंटन खेळ, तिकडे मॅचेस आहेत. दोन वाजता सगळे उद्घाटन करायचं खेळाचं, म्हणजे कार्यक्रमाचं उद्घाटन दोन वाजता करायचं आहे आपल्याला. सगळेजण हजर राहणं कंपल्सरी आहे. हा, सगळेजण तिकडे दोन वाजता या तर.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.